एक नवी सकाळ, एक नवी सुरुवात. Good morning. पहाटेचे आता 5:45 होत आहेत. मी निघाले होते योगा क्लासला आणि चुकून किल्ली न घेताच दरवाजा लॉक झाला. आता काय, नशिबाने आहो रनिंगला गेलेले होते आणि त्यांच्याकडे फोनही होता आणि किल्लीही होती, तर त्यांना वरती बोलवून घेतलं. चप्पलही चुकून मी घरातलंच घालून गेले होते. की घेतली आणि आता निघाली आहे. 5 वाजता उठली आहे, अर्धा स्वयंपाक केला आहे, अर्धा आल्यानंतर करायचा. इतरांच्या यशानं अजिबात नाराज नाही व्हायचं. शत्रूला मारण्यासाठी स्वतः विष पिणं हे जितकं चुकीचं आहे ना, तितकंच एखाद्यावर रागावणं चुकीचं आहे. हे मी नाही बरं का, नेल्सन मंडेला यांनी म्हटलेलं आहे. आणि याचं एक उत्तम उदाहरण आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझ्या व्लॉग थ्रू माझं रुटीन तर मी शेअर करत असते, पण जे काही मोटिवेशनल बोलत असते, सांगत असते, त्यावरून मला ना एका मैत्रिणीची कॉमेंट होती की ताई तू ना काउन्सिलिंग छान प्रकारे करू शकशील. तर मला सांगायला आवडेल तुम्हाला की बाय प्रोफेशन तशी मी काउन्सिलर आहे, कारण मी MSWचा कोर्स केलेला आहे. 2 वर्षांचा जो असतो ना, त्यामध्ये मी medical and psychiatric social work हे स्पेशलायझेशन केलेलं आहे आणि दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला 1 वर्ष चॅरिटीमध्ये as a medical social worker म्हणून जॉबही केलेला आहे. तर तो माझ्या प्रोफेशनचा एक पार्टच आहे. हां, त्यानंतर मात्र मी माझं प्रोफेशन चेंज केलं. मी पुन्हा MBA केलं फुल टाईम आणि ॲज अ HR म्हणून काम करते. तर आजचं उदाहरण हे खूप रिलेटेबल आहे, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या गोष्टींशी रिलेटेड आहे. आता इथे ना आपण मराठी नाव नको घ्यायला, काहीतरी एक वेगळं नाव घेते मी. आणि काउन्सिलरकडे एक व्यक्ती आली होती, फॉर एक्झाम्पल आपण डॅन म्हणूया. तर डॅन आणि त्याच्या शेजाऱ्यांचे संबंध ना खूप चांगले होते, जसे की आपल्या प्रत्येकाचे असतात, हो की नाही. तर कित्येक वेळेला डॅन ना त्यांच्या घरी जायचा, म्हणजे शेजाऱ्यांच्या त्यांच्या, आणि डॅन स्वतःच्या घरी काही कार्यक्रम, पार्टी किंवा सहज गप्पा मारायला त्यांनाही बोलवायचा. तर त्यांच्या घरामध्ये ते एकमेकांना जेवायलाही बोलवायचे. त्यांची खूप एकमेकांशी चांगली मैत्री होती आणि असं वाटायचं की आता आपण एकमेकांचे सुखदुःखाचे साथीदार आहोत. तर काय व्हायचं की डॅनसाठी ना बहुतेक वेळा या पार्ट्या म्हणजे एक मेजवानी ठरायची. पण जेव्हा जेव्हा ही पार्टी त्याच्या शेजाऱ्यांना मिळालेल्या यशाबद्दल असायची, तेव्हा मात्र त्या डॅनचं पित्त खवळायचं. ही पार्टी नव्या गाडीविषयी, नोकरीतील चांगल्या बढतीविषयी असायची किंवा समजा खूप मोठं काहीतरी आयुष्यामध्ये त्याच्या शेजाऱ्यांनी अचीव केले, तेव्हा मात्र त्या पार्टीमध्ये डॅनला मजा नाही यायची. त्याला खूप त्रास व्हायचा या गोष्टीचा. आणि डॅनला नेहमी असं वाटत होतं की त्याची आणि त्याच्या आजूबाजूच्या लोकांमध्ये एक प्रकारची ना स्पर्धा आहे. ही स्पर्धा जरी वरवर दिसत नसली तरीही त्याच्या मनात कुठेतरी आतमध्ये ही तुलना कायम चालू असायची. इथे मेन प्रॉब्लेम कुठे होता माहिती आहे? तर डॅनची आर्थिक परिस्थिती अगदीच बेताची होती, तर याच्या उलट त्याच्या शेजाऱ्यांची आर्थिक परिस्थिती फारच उत्तम होती, आर्थिकदृष्ट्या ते प्रगत होते.
त्या सगळ्यांना डॅन मात्र चांगला मित्र वाटायचा आणि डॅन उगाचच त्या सर्वांना आपला शत्रू समजत होता. त्या डॅनला, त्याच्या पत्नीला हे जाणवतही होतं बरं का, की असं नाही की त्यांना हे कळत नव्हतं, त्यांना हे जाणवत होतं. आणि अशा प्रकारे उगाचच आपल्या मित्रांचा द्वेष करणं किंवा त्यांचा रागराग करणं, त्यांच्या आर्थिक परिस्थितीवरती जलस होणं हे काही फायद्याचं नाही आणि त्यामुळे आपली स्वतःची कधीही प्रगती होणार नाही असं करण्यानं, हेही त्यांना कळतही होतं. पण ॲक्च्युअलमध्ये त्यांच्या कृतीमध्ये आणि त्यांच्या कळण्यामध्ये फार फरक यायचा आणि म्हणूनच त्यांनी असं ठरवलं की आपण ना एखाद्या काउन्सिलरचा सल्ला घेऊया यावरती, आणि ते गेले काउन्सिलरकडे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सोमवार आहे, 4:45 होत आहेत. सॉरी, 5ला 10 कमी होत आहेत. हा कॅमेरा ॲडजस्ट करेपर्यंत आणि बोलण्याची तयारी करेपर्यंत 5 मिनिटं गेलेली आहेत. तर कलिंगड चिरतीये. प्रितिशला हवी एक कॉफी. एक्झाम पिरियडमध्ये सारखी सतत त्याला कॉफी हवी असते. मी देत नाही, दिवसातून फक्त एकदा देते आणि तीही एवढीशी, जास्त नाही. तर 2 पेपर एकदम छान गेलेत त्याला. आता बघूया उद्याचा SSTचा पेपर कसा जाणार आहे. सॅटर्डे संडे काहीही व्लॉगिंग केलेलं नाही, फक्त आणि फक्त आराम झाला. रविवार तर अर्धा इंडिया पाकिस्तान मॅच आहे, मॅच आहे, मॅच आहे, मॅच बघायची या आनंदातच गेला आणि उरलेला अर्धा दिवस मॅच बघण्यात गेला. तर जी काही कामं आम्ही ठरवून ठेवली होती की ही करायची या सॅटर्डे संडेला, ती सारी तशीच आहेत. तर मी आता त्यातल्या एका कामाला हात घालणार आहे. बघूया की कसं कसं होणार आहे. सगळे हँगिंग ज्या काही लाईट्स आहेत त्या आणि पूर्ण घरातील 5 फॅन हे मी क्लीन करणार आहे. होईल का पण, कारण मला भडंगाला फोडणी पण द्यायची आहे. तर मी पहिलं I think कामाला या फॅन क्लिनिंगला सुरुवात करावी, हे झाल्यानंतर भडंगाला फोडणी द्यावी. की भडंगाला फोडणी अगोदर द्यावी? नाही, भडंगच पहिलं करून घेते, म्हणजे प्रितिशला वाटलंच खायला तर असायला हवा तयार. तो जो काही मखाणाचा मी बनवला होता परवा, तर तो लगेचच संपला, एक पॅकेट होतं. अजून मला मखाणाचा बनवायचा आहे आणि आत्ता मात्र मी मुरमुऱ्याच्या भडंगाला फोडणी देते आणि त्यानंतर ह्या बाकीच्या कामांना सुरुवात करायची आहे. चला मग, इतकी सारी कामं आहेत, होणार आहेत की नाही माहिती नाही, जितकी होतील तितकी होतील. स्टार्ट करूया, चलो.
मी जे काही आज तुम्हाला उदाहरण देते डॅनचं, तर ते आपल्या सगळ्यांना लागू होतं किंवा आपण आपल्या आयुष्यामध्ये अशी लोकं पाहिलेली असतात किंवा आपण स्वतःसुद्धा या परिस्थितीतून गेलेलो असतो. इथे एक जमेची बाजू किंवा एक प्लस पॉईंट काय आहे डॅनचा, तर डॅन आणि त्याची पत्नी या दोघांना हे समजत होतं की ते जे काही फील करतायत किंवा ते जे काही वागतायत ते चुकीचं आहे. आणि जेव्हा आपल्याला कळतं ना की आपण एखादी गोष्ट चुकतोय किंवा चुकीची करतोय, तर तेव्हा आपण अगदी पहिलं पाऊल उचललेलं असतं ती सुधरवण्यासाठी किंवा आपल्यामध्ये काहीतरी बदल घडवण्यासाठी. आणि म्हणूनच त्यांनी समुपदेशनाचा म्हणजे काउन्सिलिंगचा पर्याय निवडला होता आणि त्यांना असं वाटत होतं की काउन्सिलरला भेटावं, त्यांच्याशी डिस्कस करावं आणि याच्यावरती काहीतरी प्रॉब्लेम काढावा, सॉरी, या प्रॉब्लेमवरती <laughs> काहीतरी सोल्युशन काढावं. तर ते गेले काउन्सिलरकडे. खूप वेळ डिस्कशन केल्यानंतर काउन्सिलरच्या असं लक्षात आलं की तो जो काही डॅन होता ना, त्या डॅनला लहानपणापासूनच तुलना करायची सवय लागली होती. आणि अशी बरीच लोकं असतात बरं का, की त्यांना तुलना करायची सवय असते इतरांशी. आपणही करतो कधी कधी, पण काही जणांना थोडक्यात उरकायची सवय असते, तर काहींना प्रत्येक गोष्टीत तुलना करायची सवय असते. आणि त्यातलाच तो डॅन होता. त्याला ना सारखं असं वाटायचं की मला नेहमी सगळ्यात चांगल्या गोष्टी मिळायला हव्यात. अर्थातच हे प्रत्येकाला वाटतं, कारण ही एक ह्युमन सायकॉलॉजी आहे, पण त्यालाही लिमिट असायला हवं. तो डॅन ना जेव्हा कोणालाही भेटायचा ना, त्यावेळी त्या माणसाकडे काय काय आहे हे बघायचा. आणि काय काय म्हणजे त्याच्यातले चांगले गुण नाही बरं का, तर भौतिकदृष्ट्या तो माणूस किती पुढे आहे किंवा त्याच्याकडे गाडी कोणती आहे, घर आहे, सोनं नाणं किती आहे, या साऱ्या तो गोष्टी बघायचा. आणि त्याला त्या सगळ्या गोष्टींचा मोह व्हायचा. त्या सगळ्या त्याला हव्या हव्याशा वाटायच्या, ज्या त्याच्याकडे नाही आहेत पण त्या समोरच्या व्यक्तीकडे आहेत. पण त्याची आर्थिक पात्रता नसल्यामुळे ना डॅन त्या गोष्टी मिळवू शकत नसे आणि त्याला त्याच्या इच्छा त्यामुळं माराव्या लागायच्या. मग इच्छा पूर्ण न झाल्यामुळे त्या इच्छेचं रूपांतर हळूहळू रागात व्हायला लागायचं. म्हणजेच त्या समोरील व्यक्तीकडे जे जे आहे ते आपल्याकडं नाही म्हणून त्या व्यक्तीचा तो रागराग करायचा, त्याची चिडचिड व्हायला लागली. काउन्सलरला एक गोष्ट लक्षात आली या साऱ्या डॅनच्या डिस्कशनमधून की समाजामध्ये सोशल स्टेटस ठेवण्यासाठी, मेंटेन ठेवण्यासाठी किंवा त्याचे जे काही मित्र आहेत, मित्रपरिवार आहेत त्यांच्यासारखं राहण्यासाठी डॅनला एक वाईट सवय लागली होती. तर डॅन काय करायचा, त्याच्या क्षमतेपेक्षा मोठी ध्येय पूर्ण करण्याच्या नादात किंवा याने एखादी महागडी वस्तू घेतली, त्याने एखादी महागडी वस्तू घेतली तर त्यांच्या स्पर्धेमध्ये टिकून राहायचं आहे मला असं समजून डॅन काय करायचा, क्षमतेपेक्षा जास्त महाग वस्तू खरेदी करायचा. पण ती कशी करायचा, त्याच्याकडे त्याची ती क्षमता तरी नव्हती. मग त्या वस्तूसाठी लागणारे पैसे तो उधार घ्यायचा किंवा कर्ज काढायचा आणि जेव्हा ती परतफेड करायची वेळ यायची त्यावेळेला ते शक्य नसायचं. आणि मग त्याचा जो काही एक चांगला प्रामाणिक प्रयत्न असायचा की त्याची बायको, त्याची पत्नी किंवा त्याची मुलं यांना खुश ठेवण्याची त्याची जी काही इच्छा असायची ही चुकीच्या मार्गानं पूर्ण करण्यामुळं याचं रूपांतर आहे ते नातेसंबंध बिघडण्यामध्ये किंवा दुःखी होण्यामध्ये व्हायचं. त्या डॅनची जी काही इच्छा होती की पत्नीला आणि मुलाबाळांना सगळ्या गोष्टी द्याव्यात, ही इच्छा नक्कीच चांगली होती. पण दुसऱ्यांचा द्वेष करून ही साध्य होणार होती का, किंवा ही अशा चुकीच्या मार्गाने साध्य होणार होती का, तर नाही. मग त्या काउन्सिलरनी त्याला ना त्याचा सगळा पूर्ण स्टडी करून, म्हणजेच ही सगळी केस स्टडी करून त्याला ना काही सल्ला दिला आणि सांगितलं की तू कोणाशीही स्पर्धा किंवा तुलना करण्यापेक्षा स्वतःशी तुलना कर, स्वतःच्या परिस्थितीचा पहिला अभ्यास कर आणि मग ध्येय ठरव आणि आपल्या मुलाबाळांना आणि बायकोला काय चांगलं तू देऊ शकतो ते बघ. त्यानंतर हळूहळू सगळ्या गोष्टी तू साध्य करू शकतो.
हे पटलं बरं का त्याला, आणि त्यानं मनाशी पक्कं केलं की आता कोणाशीही स्पर्धा नाही करायची. जो तो आपापल्या जागेवर योग्य आहे, जो तो ज्याच्या त्याच्या क्षमतेप्रमाणे प्रगती करत आहे. आणि असं केल्याने आपोआपच इतरांविषयीचा, त्याच्या मित्रपरिवाराविषयीचा जो काही राग होता तो नाहीसा झाला आणि आनंदाने तो स्वतःच्या आयुष्यामध्ये प्रगती करू शकला, स्वतःच्या कामावरती फोकस करू शकला. एखाद्याचा मत्सर करणं, जलसी करणं ही एक भावनिक अवस्था आहे, हो की नाही? आणि प्रत्येकजण कधी ना कधी कमी अधिक प्रमाणात या तुलनेच्या सापळ्यात अडकतोच, पण त्याची पातळी काय असावी हे समजणं खरंच गरजेचं आहे. गरजेचं नाही ते तर आवश्यक आहे, अगदी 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 आवश्यक आहे.
6:30 झाले आणि बास आता सफाई. तिन्ही संध्येला हे असली कामं करायची नसतात असं जुनी लोक सांगतात आणि मला हे खरंच कंटाळा आला.
तुझ्यापाशी जे आहे ते मला हवं आहे हे वाटणं साहजिक आहे. त्याच्या पलीकडे गेल्यावर तुझ्याकडे जे आहे त्याचा मला राग येतो ही अवस्था सुरू होते. आणि समजा याही पुढे गेलो आपण तर यापुढे गेल्यावर तुझ्यापाशी जे आहे ते मला हवं आहे आणि ते तुझ्यापाशी नको आहे, म्हणजे ते तुझ्याजवळ नसावं ही माझी अपेक्षा आहे. बाप रे, केवढा हा मत्सर! अहो, हा साधासुद्धा मत्सर नाही तर हा मत्सराचा किंवा जलसीचा महापूर आहे. आणि हेच होऊ द्यायचं नाही आहे मैत्रिणींनो आपल्याला. हे असं करून आपण काहीही साध्य करत नाही. दुःख आणि दुःख, फक्त दुःखच येतं पदरी. आपण आपलीही प्रगती नाही करू शकत आणि सुखानं जगूही नाही शकत. आणि आसपास आपण आपल्या अशी बरीच लोकं आजपर्यंत आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये पाहिलेली आहेत आणि पाहणारही आहोत. तर आपण असं बनायचं नाही आहे, हेच मला इथून या व्लॉग थ्रू, या मेसेज थ्रू सांगायचं आहे. तुम्हाला माहिती आहे, जलसी किंवा द्वेष करणं ही भावना जरी रागासारखीच असली ना तरी राग आणि द्वेष यामध्ये खूप खूप फरक आहे, अगदी मूलभूत फरक आहे. जेव्हा एखाद्याला राग येतो तेव्हा ती व्यक्ती राग व्यक्त करते किंवा व्यक्त करण्याची शक्यता असते. तर या उलट मात्र जेव्हा आपण एखाद्याचा मत्सर करतो, द्वेष करतो, तेव्हा ही भावना खूप वेळा मनातच दबून राहते. ही डॅनसारखी लोक आहेत ना, त्यांच्या खऱ्याखुऱ्या भावनेला खोट्या मुखवट्यामागे लपवतात. त्यांच्या आतमध्ये मात्र ते दुःख कायम खदखदत असतं. डॅनला जी काही चीड यायची ना त्याच्या मित्रांविषयी, शेजाऱ्यांविषयी, त्यामागचं मूळ कारण काय होतं माहिती आहे? तर त्याची भावना. त्याला ना नेहमी असं वाटायचं की त्याच्यावर अन्याय झाला आहे. आणि हीच ती अन्याय झालेल्याची भावना असते ना, ही भावना जी काल्पनिक असते त्यामुळंच डॅनला त्रास व्हायचा आणि तो चिडचिड करायचा, द्वेष करायचा, रागराग करायचा. त्याला असं वाटायचं त्याचे शेजारी खूप पैसे कमवतात, हा त्याच्यावर होणारा अन्याय आहे. त्यांना ज्या गोष्टी परवडत होत्या त्या मला का नाहीत परवडत, या विचारांनी तो नाराज व्हायचा आणि कायम त्यांच्याशी तुलना करायचा. तुलना केली की नाराजी येते, दुःख होतं. आणि हीच सगळ्यात मोठी चूक होती त्याची, की आपल्या भोवतालच्या लोकांशी, आपल्या मित्रपरिवारांशी तुलना करणं. जेव्हा जेव्हा डॅन त्याच्यापेक्षा श्रीमंत लोकांना बघायचा तेव्हा त्याला त्रास व्हायचा आणि अगदी याच्या उलट जेव्हा तो गरीब लोकांना बघायचा ना तेव्हा त्याला आनंद व्हायचा. पण तो हे विसरला होता की हा आनंद आणि हे दुःख हे दोन्ही कशामुळे आलेलं आहे, तर तुलना करण्यामुळे आलेलं आहे आणि हे तुलनात्मक आहे, जे अगदी चुकीचं आहे, दोन्हीही चुकीचं आहे. आणि समजा सतत जर का आपण असा मत्सर, द्वेष, इतरांविषयी जलशी, इतरांच्या प्रगतीविषयी जलशी, प्रगतीविषयी शक्यतो जास्त असते, हो की नाही? तर हे जर का सतत करत राहिलो ना तर पुढे जाऊन या विचारांमधून अजून एक विचार जन्म घेतो, अजून काही डोक्यात आपल्या घोळायला सुरू होतं. आणि हे सर्रास आपण बघतो, प्रत्येकजण आपण लाईफमध्ये हे बघतो, अनुभवतो. अशी म्हणणारी लोकं असतात. काय बरं तो विचार काय, तर नशीब, माझं नशीबच मला साथ देत नाही आहे. <laughs> बरोबर आहे की नाही? तुम्ही ऐकलं असेल ना की एखाद्याचं यश बघून त्याला एक टायटल दिलं जातं की नाही त्याचं नशीबच चांगलं आहे, त्याचे स्टार्सच खूप चांगले आहेत. पण जेव्हा ही अशी सक्सेस झालेली लोकं आपण पाहतो आजूबाजूला आणि त्यांना जे काही मिळालं आहे ते सारं त्यांच्या नशिबामुळे मिळाले असं म्हणणारी ही आपण लोकं पाहतो, तर त्यावेळेला एक लक्षात ठेवायचं की ही यशस्वी झालेली लोकं आहेत ना, त्यांनी घेतलेले कष्ट, परिश्रम हे पाहायचं. फॉर एक्झाम्पल, आता एखादा खेळाडू खूप यशस्वी झाला आहे, त्याच्याकडे खूप साऱ्या गाड्या आहेत, आलिशान गाड्या आहेत, त्याला मिळणारा मान सन्मान, अगदी सगळं काही आपल्याला हवं असतं. पण अहो तो सगळे सणवार सोडून कार्यक्रमांना वगैरे न जाता वर्षानुवर्षे सराव जेव्हा करत होता ना, आणि तेव्हा जेव्हा तो त्याची तयारी करत होता ना, तर ती पाहायची. ती आपण पाहत नाही, ती अगदी आपण विसरतो. खूप काही कामं झाली माझी आज, उत्साहात अगदी सगळी कामं करायला घेतली, पण पूर्ण काही झाली नाहीत. ठीक आहे, चला उरलेली उद्या करूया, काही हरकत नाही आहे, आपलंच घर आहे <laughs> आणि कामंही आपलीच आहेत आणि रोज असणार आहेत ती, संपत तर कधीच नसतात. भडंग जसा मी बनवला गरम गरम तसं आहो आलेले होते, त्यांनी टेस्टही करायला घेतला.
जेवण पण करायचंय साहेब.
नाही, आज हेच खायचं.
आजच्या रात्रीच्या जेवणामध्ये झटपट बनणाऱ्या आणि सगळ्यांना आवडणाऱ्या चकुल्या म्हणजेच वरणफळं बनवते मी. असतातच आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा हमखास माझ्याकडे चकोल्या असतात. मला ना रात्रीच्या जेवणामध्ये भाकरी करायचा कंटाळा आला ना की मी हे असे काहीतरी शॉर्टकट मारत असते आणि मी ते दाखवतही असते व्हिडिओमधून. तर हे बघा, हे असं आहे. आजच्या व्हिडिओमधून मला काय सांगायचं होतं तुम्हाला की उगाचच इतरांबरोबर तुलना करायची, इतरांचा द्वेष करायचा, त्यामधून जलसी करायची, यामधून आपण काहीही कमवत नाही, उलट गमवतो. निखळ आनंद आयुष्यातला आपण गमवतो. आपल्या मित्रांबरोबरचा, आपल्या अवतीभोवतीच्या लोकांबरोबरचा जो काही निखळ आनंद असतो ना, तर तो अनुभवायचा. उगाचच इतरांचा मत्सर करून, द्वेष करून तो आनंद घालवायचा नाही आहे किंवा आपल्या आपल्या स्वतःच्या कामावरचा फोकसही घालवायचा नाही आहे. आपण आपल्यामध्येच मग्न राहायचं, आपल्या कामावरती कॉन्सन्ट्रेट करायचं, आपल्या यशावरती फोकस करायचा. चकुल्यांना फोडणी घातली आणि पटकन लक्षात आलं की अरे यार, काल रात्रीची 1.5 भाकरी शिल्लक आहे, तर ती वाया थोडी ना घालवायची आहे, म्हणून पटकन भाकरीचे असे तुकडे करून घेतले. हे तुकडे ना माझ्या सासूबाई खूप छान बनवतात बरं का. मी जेव्हा जेव्हा भाकरीचे किंवा चपातीचे तुकडे बनवते तेव्हा मला त्यांच्या तुकड्यांची आठवण येते, कारण त्या खरंच खूप टेस्टी बनवतात. आणि हे बघा, अशा पद्धतीनं पिझ्झा कटरचा यूज चालला आहे. हे पिझ्झा कटर घेऊन खूप दिवस झाले, पण हे मला आज लक्षात आले की अशा पद्धतीने सुद्धा मी याचा वापर करू शकते. सॅटर्डे संडे जो काही आराम केला आणि सगळी कामं पोस्टपोन केली त्याचा हा परिणाम. आज खूप अचानक कामांचा लोड आलेला आहे. अहोंनी येता येता भाजी आणली आहे. आता ही आठवडाभर पुरणारी नाही आहे, पण ठीक आहे, 4-5 दिवस तरी आरामात निघतील. चला, ह्याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका, नक्की सांगा. मी तुमच्या कॉमेंटची वाट बघते. आणि व्हिडिओ आवडला असेल, रिलेटेबल वाटला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाय.